नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहुसिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे सातवी माळ. तर आज मी ना जास्वंदीच्या पानं आणि फुलांची माळ घातलेली आहे. कसला भारी घट दिसत होता आणि छान असा घट उगलेला आहे दाट. माती ओली असली की मग घट असा पातळ उकडतो, त्यामधलं धान्य माती कोरडी होती त्यामुळे अजून उगत आहे छान असं. तिथं कसली भारी माळ दिसत होती. त्यानंतर आज जायचं होतं आम्हाला यात्रेला. साती माळेची यात्रा असते. कुठं बाहेर जायचं म्हणलं तर आमच्या ह्या लाडोबाईचे एवढे नखरे असतात ना, तिला असं वाटतं काय घालावं आणि काय नाही. बघा किती बांगड्या भरी ती ती आहे, लय असं नखरं तिचं असत्यात. सो असो, आईपासूनच लेकरं शिकत असतात. आई जसं करते तसंच लेकरांनाही करावं लागतं. आणि ज्यांचं त्याचं साम दोघींचं सामान त्यांच्याकडे, त्यांच्या बांगड्या असन, गळ्यातला असन, नखपालीस, मेहंदीचे कोण असे त्यांचा कप्पा आहे. माझ्यामध्ये लुडबुड नसते. पुढं जायचं म्हणलं की तिथे आपले आवृत असतात, फक्त एवढंच असतं कोणती कपडे घालू आणि कसं घालू एवढंच. त्यानंतर आम्ही रेडी झालेलो आहोत. मी आज नारंगी कलरच होता, त्या नारंगी कलरची साडी होती अवेलेबल, मग ती घातली. एरवी काही एवढ्या साड्या नव्हत्या. त्यानंतर आता मी निघालो आणि पावसाने एवढी चिडचिड झाली होती ना, काल दिवसभर पाऊस होता, असं वाटत होतं का जाता येईन का नाही काय माहिती यात्रे. पण जात माझ्या अगोदर पिहूवरच सिद्धी गाडीत जाऊन बसले. त्यानंतर बघा आमची लाडूबाई रुसली ड्रेसवरून. तिला म्हणलं ह्या ड्रेसवरती बांगड्या कुठं असतात का, दुसरा घाल. दुसरा घातला पण रुसून बसली. आता काय यात्रेत तिला विचारलं काय घ्यायची, काहीच घ्यायचं नाही. आता बघू पुढे काय घेते. त्यानंतर मग आता बघा आम्ही यात्रेमध्ये पोहोचलोय. तर आता पोहोचलो होतो आम्ही. दरवर्षी मी साडेसात पावणे आठलाच जायचो, त्यामुळे एवढी गर्दी नसायची. पण ह्यावेळेस आम्हाला साडेदहा वाजले घरून निघाला. तिथं पोहोचलो होतो अकरा वाजता. तिथं बघा सगळी अशी म्हणजे खेळण्याची दुकानं वगैरे लागलेली होती, बघू शकता. पण दरवर्षी लय असतात, पण ह्या वर्षी पावसामुळे थोडी कमीच होती बरीच. ती अशी हे गर्दी पण नव्हती. अकरा वाजल्याच्या पुढे जास्त गर्दी असते. त्यानंतर बघा हा वडा, ह्या वड्याच्या पलीकडून आम्ही या वड्यातून यायचो पार करून अलीकडं. लहानपणी असताना खूप वेळा यायचो आम्ही. पिहूला म्हणत आम्ही ह्या वड्यातून पाण्यातून यायचो. जास्त पाणी असलं तर येत नाही. शाळा सुटाय पाच वाजता, आम्ही साडेपाच वाजता घरी निघायचो. अर्धा तास घरी यायला आलं का आवरायचो आणि मग आम्ही देवी जत्रेला यायचो. सातव्या माळीला खूप मोठी जत्रा भरत असते, तर यायचो. तर तिला मी ते वडा वगैरे दाखवते. ह्या वर्षी एवढा पाऊस आहे त्यामुळे भरपूर असं पड्याला. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर तिथं परड्यावाले बसत असतात, ज्यांचं कोणतं नवस वगैरे असतात ती परडेवाले बसतात. आतमध्ये काही बसतात, बाहेर पण, बाहेर भरपूर अशी बसलेली असतात दरवर्षी. तर परडीमध्ये घरून येताना मीठ, पीठ, तेल वगैरे आत्याने आणलेलं होतं, तिथे परड्यांमध्ये टाकलं टाकीत आहे. पाच परड्या भरल्या जात असतात. तर इथे बघा परडीवाली भरपूर असे. त्यानंतर पाया वगैरे पडून झालं आणि पिऊ चाललो चल आपण काहीतरी खरेदी करू घेऊ. तिने खूप मोठी लिस्ट घेतलेली होती, मला हे घ्यायचे ते घ्यायचे.
तर बघा हे छोटंसं मंदिर आहे. तर भरपूर अशी गर्दी व्हायला लागलेली होती. पाया पडून आलो त्यावेळेस. आतमध्ये होते, आतमध्ये काय शूट वगैरे केलंच नाही, कारण गर्दी असल्यामुळे काय शूट होतं. ते आता चालू झाली आता आमची शॉपिंग. आमची एक लाडूबाई काही रुसली होती, त्यामुळे तिला काहीच घ्यायचं नव्हतं. तिला गळ्यातलं घेतलं चेन, मला नाही घ्यायचं. त्यानंतर तिथं कोणतीही वस्तू वीस रुपये पन्नास रुपये अशा वस्तू होत्या, एवढ्या भारी भारी होत्या ना, छान होत्या. तर आम्ही इथं रबर बँड घेतलं. घरी गेल्या मी तुम्हाला दाखवते काय काय आम्ही खरेदी केली. चला मग आता शॉपिंग करून घेतोय. पिऊला म्हणलं तुला घ्यायची ना आता तू घे, मला काय काहीच घ्यायचं नाही. तर बघा लाडूबाई लगेच गेली पाठीमागं. त्यानंतर मग येतानाच पिऊला बसवायचं होतं यामध्ये, गाड्या वगैरे होत्या इथं पूर्ण असं खेळण्यांचं, तिला बसायचं होतं. म्हणलं बस तू. सिद्धी काय गेलीच नाही, ती माझा पदर धरूनच उभी राहिली. बघा किती आनंद होतो त्यांना. तर पिऊचं खेळून झालं होतं. चला आणि बघा आमची गाडी पूर्ण अशी भरलेली होती, कारण की दिवाळी चाललेली जवळ, त्यामुळे दोन लक्ष्मी घेतलेली होती. वरदनी ट्रॅक्टर, जेसीबी, फुगास खायला वगैरे घेतलं होतं. आणि त्याचं गाडीचं चाललं होतं, मला खेळायची म्हणलं त्याला ओरडले, म्हणलं घरी गेल्या मग खेळ. तो कागदातून काढलंच होतं त्यांनी. घरी गेल्या मग शांत बसला, रुसून बसला, माझ्या मांडीवर बसला. तर नंतर आत्याच्या मांडीवर गेला. असं आहे तर कसं चाललंय मलाच घे.
सगळं त्यालाच का? हे बघ, का का परत बघा, का परत.
हम्म. जीपी. घरी आल्यानंतर बघा पिऊने कपडे चेंज केले आणि नंतर झालं माझं सामान दे. तिने पैंजण घेतलं होतं, गळ्यातली चैन घेतलेली होती. मी त्या आरसा घेतला होता, एक छान असा वीस रुपयाचा आरसा होता, दोन्ही बाजूनी होता. सिद्धीला तरी एक गळ्यातलं घेतलं, म्हणजे मला नाही घ्यायचं. बांगड्या वगैरे मी त्याच्या अगोदर आणलेले होते. इथं खेकडे वीस रुपयाचे एवढे सहा खेकडे होते, बांगड्या होत्या वीस वीस रुपयावाल्या, भारी होत्या पट पैंजण वगैरे. आणि एवढं रबर बँड घेतली होते वीस रुपयाचं. चला मग तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली ते सांगा. एक टोपी, कारण की आत्ता कामाचा सीझन चालू झाला, आता पाऊस संपत आलेला, सोयाबीन वगैरे काढायला लागलं. तर बघा इथं आरसा चालू, माझ्याकडेच ठेवायचा आरसा आम्हाला. तर कसं चालतं, तिला म्हणलं दे मी दाखवते उघडी ते, तर नाहीच दिला. असे हट्टी आहे. चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय, भेटा पुढल्या व्हिडिओ.